पंढरपुरात विठोबाच्या मंदिरात सापडली मूर्ती. ती मूर्ती गौतम बुद्धांची आहे का? पाहूया वारकरी आजोबांनी पुराव्यात काय सांगितलं.
बाबासाहेबांनी सांगितलं होतं की अशा पद्धतीची जी टोपी आहे किंवा टोप म्हणतो आपण त्याला, तर तो टोप किंवा तो टोपी ही आपल्या भारतीय बनावटीची नसून ती ग्रीक बनावटीची आहे. आणि म्हणून ग्रीक देशामधील ज्या मूर्त्या आहेत त्यांच्या देखील अशाच पद्धतीचे गोल गरगरीत जे पूर्वी निजामशाहीमध्ये काही काही लोक जसे गोल टोप्या, गोंड्याची टोपी राहत होती आणि मग त्या टोप्या वापरत असत असं गोल, अशा गोलवर राहायच्या. तर तशा पद्धतीच्या भगवान पांडुरंग पौंडरिक पांडुरंगाच्या डोक्यावर आज जी सापडलेल्या मूर्तीचा टोप आहे तो टोप ग्रीक बनावटीचा आहे, हे मी पुन्हा तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हवाला देऊन सांगत आहे.
विधान आपण Bhimshahi Newsवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.